Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत टोमॅटो ठेचाची रेसिपी. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. टोमॅटो ठेचा बनवण्यासाठी एका पॅनमध्ये इथे मी 1 चमचा तेल घेतलं. तेल व्यवस्थित गरम करून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि मग मी ह्याच्यामध्ये पोपटी मिरच्या टाकून घेतल्या. ज्या लाईट कलरच्या मिरच्या असतात ना हिरव्या, त्या घ्यायच्या आहेत, त्या कमी तिखट असतात. आणि ह्या मी इथे 8 ते 10 मिरच्या घेतल्या होत्या. मिरच्या 1 मिनिट तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्या. मग मी त्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले आणि त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि सर्व जिन्नसला व्यवस्थितपणे छान असं तेलामध्ये फ्राय करून घेतलं 3 ते 4 मिनिटे. 3 ते 4 मिनिटे उलटलं की मग मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरंसुद्धा छान असं मी तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस चांगले फ्राय झाले की मग लास्टला मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला होता, त्याला फोडीमध्ये कट केलं आणि मग टोमॅटोसुद्धा इथे मी परतवून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करून सर्व जिन्नस तेलामध्ये छान फ्राय करून घेतले. 2 ते 3 मिनिटे झाले की मग मी याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. मीठ तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्यायचे. आता हे मीठ सर्व जिन्नसमध्ये एकदा छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. सर्व जिन्नस थंड झाले की मग मी हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ह्याला वाटू शकता. आणि मग त्यानंतर ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि पल्स मोडवरती हे वाटण वाटून घेतलं. ह्याची भरड तयार करून घेतली. जर का तुम्ही ह्याला खलबत्त्यामध्ये ठेचाल ना तर ह्याला पाणी नाही सुटत, पण मी मिक्सरमध्ये वाटलं तर ह्याला पाणी सुटलं म्हणून मी ह्याला पुन्हा परतवून घेतलं. तर त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तेल टाकलं. तेल चांगलं गरम झालं की जे वाटलेलं भरड होतं ते टाकून घेतलं तेलामध्ये आणि छान गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि ह्या ठेचाला पाणी सुकेपर्यंत छान असं मी ते ह्याला परतवून घेतलेलं आहे. तुम्ही असं सुद्धा करू शकता किंवा जर तुम्ही खलबत्त्यामध्ये डायरेक्ट वाटलं तर हा प्रॉब्लेम होणारच नाही. तर हा जो ठेचा आहे ते 2-3 मिनिटामध्येच तयार झाला. तयार झालेला ठेचा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा ठेचा थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि खाऊ शकता. 3 ते 4 दिवसानंतर हा टिकणार नाही. तर हा ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.